तर आजच्या मिनी ब्लॉगची सुरुवात टिफिन भरताना झाली आहे. ज्याप्रमाणे तुमची गडबड असते त्याप्रमाणे माझीही सकाळची गडबड असते. तर हे दोघं जण घरातून बाहेर गेले की माझी होते घरातली आवरावरीला सुरुवात. तर सर्वात अगोदर किचन आवरते, भांडी वगैरे तशीच राहतात. त्याच्यानंतर मग नाश्ता करून घेते, तोपर्यंत ते दोघं जण पोचतातही. त्याच्यानंतर मात्र मी झाडू मारायला घेते. बाकीचं काम पटपट आवरून घेतलं. त्यानंतर दुपारी मला करायची होती भाजी साफ. तसं तर मी भाजी साफ करायला लगेच बसले नसते, पण ती भाजी रात्रीच आणली होती आणि त्याच्यामुळे ती साफ करावीच लागणार होती. आणि तुम्हाला माहीतच असेल, भाजी साफ करायची म्हटलं की बराच वेळ जातो. मग भाजी साफ करून झाली, त्यानंतर मात्र अनिशसाठी खायला बनवायचं होतं मला, कारण त्याची यायची वेळ झाली होती. त्यासाठी काय केलं, सर्वात अगोदर वाटाणे शिजवून घेतले. त्यानंतर ते बारीक करून घेतले. त्यात टाकली कोथिंबीर, त्यात टाकला कांदा, त्यानंतर मिरची, आलं, लसूण बारीक करून घेतले. आता कांदा कोथिंबीर टाकून झाली की त्यात टाकायचं बेसन, बेसन नंतर टाकायचं तांदळाचं पीठ, नंतर टाकायचं मीठ, हळद आणि सगळं काही छान मिक्स करून घ्यायचं. लाल तिखटही थोडं टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्या पिठाचे छान असे गोळे करून घ्यायचे. ते थोडे सपाटच ठेवायचे, जेणेकरून आतलंही छान भाजलं जाईल. थोडक्यात कटलेटसारखा त्याला आकार द्यायचा. त्यानंतर ते छान तळून घ्यायचे. आणि हा आता स्नॅक बनवताना मी कोणता मूवी पाहत असेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाकोणाला हा मूवी आवडतो हेही सांगायला विसरू नका. तर असा काहीसा स्नॅक्स आपला तयार झालेला आहे. नक्की करा, मुलांना नक्की आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे आणि मटारपासून असा काहीसा स्नॅक्स तयार झाला होता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.